दिनांक चार ऑगस्ट रविवार सकाळी सात वाजताच्या उजनी अपडेटनुसार उजनी धरणात येणारी आवक वाढली आहे. पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच घाटमाथा परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे उजनीच्या वरील धरणे झपाट्याने भरत आहेत. उजनी धरणात काल रात्रीच्या तुलनेत मोठा विसर्ग सुरू आहे. उजनी धरण येत्या काही तासात शंभर टक्के होण्याची शक्यता जलसंपदा अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. हे सर्व पाहण्या अगोदर ATN marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा व मिळवत राहा ताज्या अपडेट. सध्या खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग सत्तावीस हजार क्युसेक सुरू आहे. तर मुळशी धरणाच्या सांडव्यावरून मुळा नदीच्या पात्रात विसर्ग सत्तावीस हजार सातशे चोवीस किसर क्युसेक्सने सुरू होता. तसेच सध्या उजनीत येणारा एकूण विसर्ग सत्याहत्तर हजार क्युसेक्स असून तो रात्रीच्या तुलनेत बारा हजारने जास्त असल्याचे समजते. यामुळे उजनी यावर्षी काही तासातच लवकर शंभर टक्के होण्याच्या आशा वाढल्या आहेत. उजनी धरणात सध्या एकशे आठ पॉईंट बासष्ट टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा चव्वेचाळीस पॉईंट शहाण्णव टी एम सी इतका आहे. तर उजनी धरण चौऱ्याऐंशी पॉईंट शहात्तर टक्के भरले आहे.